एखाद्याच्या skin वर जर रॅशेस असतील, skin लाल होत असेल, इरिटेशन होत असेल तर ते खूप अनकम्फर्टेबल होतं आणि खूप फ्रस्ट्रेटिंगसुद्धा असतं. पण याच्यावर उपाय होऊ शकतो, याच्यातून बाहेर पडता येतं. आणि याच्यासाठी काय सिम्पल स्टेप्स तुम्ही घेऊ शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला पण जर काही रॅशेस असतील, skin ॲलर्जी असेल किंवा चेहऱ्यावर पिंपल्स असतील तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्याच्यामध्ये मी काही सिम्पल सोप्या प्रॅक्टिकल टिप्स सांगणार आहे की ज्याचा तुम्हाला तुमच्या skin रॅशमधून बाहेर पडण्यासाठी फायदा होईल. नमस्कार, मी Smita Nirale, happiness lifestyle coach. आपल्यापैकी काही जणांना skin वर रॅशेस येतात, त्याच्यावर तुम्ही काही उपाय करतही असाल, काही ट्रीटमेंट चालू असेल, ऑइंटमेंट्स तुम्ही लावत असाल, पण कधीकधी काही छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं आणि ते ट्रिगर होतं skin रॅशेसमध्ये. तर या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही टाळू शकता हे आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या छोट्या छोट्या पॉवरफुल टिप्स वापरून बघा आणि तुमच्या skin रॅशमधून बाहेर या. जेव्हा एखाद्याला skin रॅश असते तेव्हा skin कधीकधी लाल होते, इरिटेशन होतं, खाज येते, skin वर पॅचेस येतात, चेहऱ्यावर पिंपल्स येतात आणि सगळ्यात आधी हे दिसायला खूप खराब दिसतं. ज्या पर्सनला ही ॲलर्जी आहे, हा skin प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी हे खूप अनकम्फर्टेबल होतं, त्याच्यामुळे इरिटेशन होतं, फ्रस्ट्रेशन होतं आणि चार लोकांमध्ये जायलासुद्धा चांगलं वाटत नाही. ऑफिसमध्ये किंवा सोशल फंक्शन्समध्ये गेलं की लोकं विचारतात काय झालं, काय झालं, आणि मग संकोच वाटतो. कधीकधी लोकं चार हात लांबसुद्धा राहतात, त्यांना भीती वाटते आपल्यालासुद्धा हे इन्फेक्शन लागू शकेल, अशी लोकांना भीती वाटते आणि लोकं चार हात लांब राहतात किंवा फंक्शन्समध्ये बोलवत नाहीत, अवॉइड करतात. तुमचा असा काही अनुभव आहे का? तुम्हाला skin रॅश असेल तर तुम्ही कधी असा एक्सपिरियन्स केला आहे का? आणि याच्यामुळे खूप वाईट वाटतं, निग्लेक्टेड फील होतं, लोनलीनेस फील होतं आणि या सगळ्यावर कशी मात करायची हे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचा skin प्रॉब्लेम असेल तर त्या skin प्रॉब्लेमचा काहीतरी ट्रिगर असतो. तो ट्रिगर काय आहे हे तुम्हाला ओळखायला पाहिजे. काही जणांसाठी उन्हामध्ये गेलं की skin रॅश होते, काही जणांसाठी काही केमिकल्स असतात किंवा काही इव्हन डिटर्जंट्स असतात की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे कपडे धुता.
काही जणांसाठी काही फूड आयटम्स असतात, ते फूड आयटम्स खाल्ले की स्किनवर ॲलर्जी येत असते. सो तुम्हाला ओळखायला पाहिजे की तुम्ही कशासाठी ॲलर्जिक आहात, तुमच्या skin ॲलर्जीचे, skin प्रॉब्लेमचे ट्रिगर्स काय आहेत. जेव्हा skin ॲलर्जी होते तेव्हा त्याच्या आधी एक दिवस, 2 दिवस काय तुम्ही खाल्लं किंवा काय चेंजेस झाले तुमच्या रुटीनमध्ये हे ऑब्झर्व करा आणि ते ट्रिगर्स अवॉइड करा. याच्यामुळे तुमची skin रॅश निघून जाईल. skin रॅशसाठी दुसरी टिप, तुम्हाला जर skin रॅशचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जेंटल प्रॉडक्ट्स वापरा, जेंटल skincare प्रॉडक्ट्स वापरा. ज्या प्रॉडक्ट्समध्ये हार्श केमिकल्स नसतील, स्ट्रॉंग केमिकल्स नसतील, फ्रॅग्रन्स नसेल, असे जेंटल प्रॉडक्ट्स वापरा. याच्यामुळे तुमच्या स्किनला इरिटेशन होणार नाही, ते स्किनवर जास्त वाईट परिणाम करणार नाही आणि तुमची skin इरिटेट होणार नाही. याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. तुम्हाला skin ॲलर्जीचा प्रॉब्लेम असेल तर पुढची टिप, skin ॲलर्जीचा प्रॉब्लेम दूर करण्यासाठी तुम्ही तुमच्या डाएटमध्ये सुद्धा छोटे छोटे चेंजेस करू शकता. अँटी इन्फ्लमेटरी फूड आयटम्स तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इंट्रोड्यूस करू शकता, ते वाढवू शकता. म्हणजे पालेभाज्या किंवा हळद किंवा ओमेगा 3 रिच फूड अशा गोष्टी तुम्ही तुमच्या डाएटमध्ये जास्तीत जास्त इन्क्लूड करा. त्याच्यामुळे इन्फ्लमेशन होणार नाही, तुमची skin इरिटेट होणार नाही, लाल होणार नाही आणि याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. skin प्रॉब्लेमसाठी पुढची टिप, तुम्हाला जर काही skin प्रॉब्लेम असेल तर बॉडीला तुम्ही पुरेसं हायड्रेशन द्या, म्हणजे तुम्ही पुरेसं पाणी प्या. बॉडीला जर पुरेसं पाणी मिळालं नाही तर बॉडीमध्ये टॉक्झिन्स अडकून राहतात, साठून राहतात आणि ते skin रॅशेसच्या रूपाने बाहेर पडतात, skin प्रॉब्लेमच्या रूपाने ते बाहेर पडतात. आणि याच्यासाठी अगदी सोपा उपाय आहे, रोज दिवसभर पुरेसं पाणी प्या. याच्यामुळे तुमच्या बॉडीमधले सगळे टॉक्झिन्स बाहेर निघून जातील आणि तुमची skin क्लिअर राहायला मदत मिळेल. आता मी सांगितलेल्या या छोट्या छोट्या पण खूप पॉवरफुल, खूप इफेक्टिव्ह टिप्स आहेत, या तुम्ही वापरून बघा. बऱ्याच वेळेला असं होतं की सगळे उपाय करून सुद्धा skin रॅश जात नाही किंवा पुन्हा पुन्हा येत असते आणि याच्यामुळे पुढे सिव्हिअर प्रॉब्लेम्स होऊ शकतात. skin रॅशेस न जाण्याचं एक महत्त्वाचं कारण असतं आणि ते म्हणजे आपल्या आतलं इमोशनल बॅगेज. तुम्हाला सुद्धा स्किनचा प्रॉब्लेम पुन्हा पुन्हा होत असेल, ट्रीटमेंट घेऊन सगळे उपाय करून सुद्धा तो जात नसेल तर तुमच्या आतमध्ये काही इमोशनल बॅगेज आहे का हे तुम्ही चेक करा. आणि हे इमोशनल बॅगेज जेव्हा तुम्ही रिलीज कराल तेव्हा ते skin रॅशेससुद्धा निघून जातील. कारण तुमच्या आतलं जे इमोशनल बॅगेज असतं, जे काही निगेटिव्हिटी असते, ही skin डिझीजच्या रूपामध्ये बाहेर पडत असते.
आणि जेव्हा हे बॅगेज रिलीज होतं, तुमच्या आतून निघून जातं, तेव्हा मग ते स्किनमधून बाहेर पडू शकत नाही, कारण ते तुमच्या आतमध्येच राहत नाही. आणि याच्यावर काम करण्यासाठी तुम्ही एक फ्री 1-to-1 consultation माझ्याबरोबर बुक करू शकता. हे free 1-to-1 consultation book करण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक फोन नंबर दिला आहे, त्या फोन नंबरवर फ्री 1-to-1 असा व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुमच्यासाठी हे फ्री कन्सल्टेशन बुक करा आणि या इमोशनल बॅगेजमधून बाहेर या, तुमच्या skin प्रॉब्लेममधून बाहेर या. तुम्हाला जर काही skin प्रॉब्लेम असेल, चेहऱ्यावर पिंपल्स असतील किंवा स्किनवर आणखी काही प्रॉब्लेम्स असतील तर आजच्या व्हिडिओमधले सांगितलेल्या या छोट्या छोट्या टिप्स वापरून बघा आणि इमोशनल बॅगेज असेल तर ते रिलीज करण्यासाठी फ्री कन्सल्टेशन बुक करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा की ज्यांना skin problems आहेत. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या health व्हिडिओजचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.